मित्रांनो, 17 मार्च 1937 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने असा निकाल दिला की mahad येथील चवदार तळ्याची जमीन ही सरकारी मालकीची असल्यामुळे त्या जमिनीवरील चवदार तळे हे सार्वजनिक आहे. म्हणून चवदार तळ्याचे पाणी पिण्याचा व वापराचा कायदेशीर अधिकार अस्पृश्यांना आहे. बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चवदार तळ्याच्या बाबतीत अस्पृश्यांच्या बाजूने न्याय मिळवून देण्यात यश प्राप्त झाले. 17 मार्च 1939 रोजी एल्फिन्स्टन गिरणी कामगारावरील गोळीबाराविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. 17 मार्च 1885 रोजी कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराजांचा राजतिलक सोहळा संपन्न झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.